नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
नाही, नको, आवाज येतो.
नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण जेजुरी शहरात आलेलो आहोत. 2025च्या नगरपालिका निवडणुकासाठी 2 डिसेंबरला मतदान होत आहे. खंडोबाची जेजुरी, सोन्याची जेजुरी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात जेजुरी नगरी प्रसिद्ध आहे. या 2025 नगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या प्रभाग क्रमांक 9 ब च्या उमेदवार सौ अलका हेमंत शिंदे यांच्या आपण कार्यालयात आलेलो आहोत. अलकाताई नमस्कार.
नमस्कार.
भारतीय जनता पक्षाने आपल्याला उमेदवारी दिलेली, आपलं अभिनंदन.
Thank you.
प्रभाग क्रमांक 9 ब चे उमेदवार म्हणून आपण या निवडणुकीत उतरलेला आहात.
हो. हो.
प्रभाग 9 ब कसा आहे, किती मतदार आहेत?
1560 मतदार आहेत, म्हणजे 1564, त्यातले एक 1100 मतदान होईल अशी गॅरंटी आहे. कारण मयत आणि बाहेरगावी गेलेले लोक कोरोना काळात एक 164 वगैरे लोक गेलेले आहेत आणि काही मुली लग्न होऊन गेलेले आहेत, काही बाहेरगावी गेलेले आहेत, काही मतदार मतदान करत नाहीत. असा धरून हिशोब धरून आम्ही 1100चं मतदान धरलेलं आहे.
हा प्रभागाची तुमच्या रचना कशी आहे? 9 ब हा प्रभाग कसा आहे? यात रहिवासी भाग किती आहे, शाळा किती आहे, व्यापारी बाजारपेठेचा कसा समावेश आहे आणि मतदार कशा प्रकारच्या, म्हणजे मतदाराची जर आपण रचना पाहिली की हिंदू मराठा आहेत, समीकरणं कशी आहेत?
तसं पाहिलं तर नऊ प्रभाग हा उभी पेठपासून तर चिंचेच्या बागेपर्यंत आहे. सगळा मतदारसंघ हा व्यापारी वर्गाचाच आहे. चिंचेची बाग धरलं तर तिथं थोडासा सर्वसामान्य कुटुंब म्हणजे झोपडपट्टी भाग थोडा आहे, रामोशी समाज आहे. तसा जेजुरी गाव हेच बारा बलुतेदारांचं गाव आहे, परंतु माझ्या ज्या मतदारसंघ आहे तिथे सर्व सर्व समाविष्ट लोक राहतात. त्यामुळं व्यापारी वर्ग पण आहे, म्हणजे छोटे मोठे व्यवसाय करणारे पण आहेत आणि कामगार वर्ग पण आहे. असा प्रभाग आहे तो मिक्स.
तुम्ही स्वतः महिला उद्योजक आहात आणि व्यवसायातून समृद्धी अशा प्रकारे आपला कुटुंबाचा आपण प्रपंच पदभार सांभाळत आहात.
हो. हो.
महिला सक्षमीकरणासाठी तुम्ही काय या प्रभागात करू इच्छिता?
खरं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील किंवा दुसरे मुख्यमंत्री आपले शिंदेसाहेब असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण योजना असेल किंवा बऱ्याच महिलांच्या योजना आहेत, वयोवृद्ध लोकांसाठी आहे, पेन्शन आहे त्यांच्यासाठी. म्हणजे महिलांना हातभार लावण्यासाठी बरेच उद्योग आपल्या पक्षाने समाजात आणलेले आहेत. त्याला अनुसरून महिलांना मी उद्योग आणि व्यवसाय देण्याचं मी पहिलंच ठरवलेलं आहे. तसाच मी वचननामा पण तयार केला आहे, त्याच्यामध्ये पण मेन्शन केलेलं आहे की मला महिलांना कुठंतरी व्यवसाय आणि कामात आणायचं आहे म्हणून.
प्रभाग क्रमांक 9 मध्ये कोणती विकास कामं करू इच्छिता आपण? समजा आपण उद्या निवडून मतदारांनी संधी दिली, नगरपालिकेत आपण निवडून गेला, तर कोणती कामं आपल्याला मनात आहेत की आपण केली पाहिजे?
खरं तर प्रभाग क्रमांक 9 हा खूप काम करण्यासारखा प्रभाग आहे, कारण तिथं बरेच वर्ष बरेच राष्ट्रवादीचे किंवा काँग्रेसचे म्हणजे मागील सरकारचे लोक निवडून आलेले आहेत आणि त्याच त्याच घरातले निवडून आले, पण तिथं सुविधाच काय दिल्या गेल्या नाहीत. मला कोणाला टीका टिप्पणी करायची नाहीये, पण मी लग्न होऊन जसे आले तसा तो प्रभाग मी तसाच बघते बऱ्यापैकी. तर उभे पेठेला आमच्या मोठा रस्ता होणं गरजेचं आहे. चिंचेच्या बागेपासून म्हणजे उभे पेठेपासून तर त्या प्रभाग संपेपर्यंत 4 शाळा आहेत, तर तिथं मुलींची संख्या जास्त आहे. तर त्या मुलींसाठी मला CC कॅमेरे बसवायचे आहेत, तक्रार पेटी बसवायची आहेत, की हल्ली बऱ्याच गोष्टी घडत आहेत मुलींवरती, तर त्या मुली बोलू शकत नाहीत. का तर सर्वसामान्य कुटुंबातली कुठलीच महिला, म्हणजे मी पण माझ्यावर काही जर आलं तर मी बोलू शकत नाही पटकन. आता मी राजकारणात आहे म्हणून माझा आवाज वाढलेला असेल, परंतु जर सर्वसामान्य महिला असेल ती बोलू शकत नाही, त्यासाठी मला तिथं तक्रार पेटी बसवायची आहे. तसं चिंचेचा भाग हा जास्त यात्रेकरूंनी भरलेला असतो, मग कुठंतरी लागलं, कुठं काय झालं, त्याच्यासाठी एक आपलं दवाखान्याच्या ज्या पेट्या असतात तशी एक पेटी बसवायची, फर्स्ट एड पेटी म्हणतात त्याला. त्या पेट्या मला ठिकठिकाणी बसवायच्या आहेत. चिंचेच्या बागेत झोपडपट्टी जी आहे त्या झोपडपट्टीचा विषय हा खूप दिवसापासून प्रलंबित आहे, तो विषय मला पहिला करायचा आहे, कारण तिथला महिला वर्ग त्या विषयासाठी झटतोय, म्हणजे पूर्ण कुटुंब 30-40 कुटुंब त्या विषयाला झटतायत आणि त्यांना त्रास देणारे लोक पण सरकारमधलीच आहेत. सो तो विषय मला एक कव्हर करायचा आहे. कडेपठार रोडला यात्रेकरूही आहेत, सकाळी फिरायला जाणाऱ्या महिलाही आहेत, तिथे मला CC कॅमेरे बसवायचे आहेत. असे बरेच मुद्दे आहेत. मी हा वचननामा केलेला आहे, त्याच्यात मी मेन्शन केले, लोकांपर्यंत तो उद्यापर्यंत मिळून जाईल.
सगळ्यात महत्वाची तुम्ही या ठिकाणी घोषणा केलेली आहे की या पुढील काळात प्रभाग क्रमांक 9 मधील कोणत्याही महिलेची डिलिव्हरी होऊन तिला मुलगी झाल्यास त्या मुलीच्या नावाने 5,000 रुपयाची रक्कम त्या मुलीच्या भवितव्यासाठी बँक खात्यात जमा करणार आहे.
हा.
नेमकी काय योजना आहे?
खरं तर नरेंद्रजी मोदींची आणि देवेंद्र फडणवीसांची असेल किंवा मी चित्राताईंच्या माध्यमातून काम करते, म्हणजे चित्राताईंच्या बरोबर मी काम करते, तर ह्यांच्यातून जे मी काय शिकले किंवा मी बघतेय त्याच्यात त्यांना मुलींवरती किंवा महिलांवरती जास्त काम करायचं आहे. तर ते शिकता मला आता मुलींना खूप म्हणजे सगळ्या मुलींना सोयी सुविधा खूप आहेत, पण मला त्याच्यातून ज्या येणाऱ्या मुली जन्माला मुली येतील त्यांना मला 5,000 द्यायचे आहेत. ते 5,000 मी फक्त एका वर्षासाठी देणार नाहीये. <clears throat> मी त्यांना 5 वर्ष ते 5-5 हजार रुपये त्यांच्या अकाउंटला टाकणार आहे. ते 5 वर्ष 25,000 रुपये झाल्यानंतर त्याची मी FD 17 वर्षासाठी करणार आहे. त्याला तिची आई किंवा भाऊ बहीण कोणतरी हे असेल आणि ती तिच्या भविष्यासाठी ते पैसे होऊन जातील.
अशा प्रकारे तुम्ही वार्डातील प्रभागातील महिलांसाठी योग्य प्रकारची भूमिका, काही योजना घेऊन निघालेल्या आहात. सरकारकडून तुम्हाला काय मदत होईल? सरकारचे कोणते आता SRAचा जर प्रकल्प करायचा झाला तर चिंचेची बाग आता ही ट्रस्टने घेतलेली आहे, तिथं सध्या वाहनतळ केला जातोय, पैसे आकारले जातात. पूर्वजांनी खरं तर कुलधर्म आचारासाठी चिंचेची बाग तयार केलेली आहे. मग नेमकं हा प्रश्न कसा सोडवणार?
खरं तर सरकार आपलंच आहे, BJPचं सरकार आहे. त्याच्यात आमचे बावनकुळे साहेब जे आहेत ते आता सध्या ह्या विषयासाठी महसूल मंत्री तर आहेत, हो, महसूलला तेच आहेत.
महसूल मंत्री आहेत, ते त्यांच्या हातातच हा विषय.
त्यामुळं त्यांच्या मार्गदर्शनाखाली जी जी काय मदत घेता येईल ती ती मदत घेऊन मी त्यांचा विषय, म्हणजे मी मगाशी झोपडपट्टीचा जो विषय सांगितला तो असेल किंवा चिंचेच्या बागेचा विषय असेल, हे दोन्ही विषय मी बावनकुळे साहेबांशी बोलून चित्राताईंना हाताला पकडून हे दोन्ही विषय मी आचारसंहिता संपल्यानंतर 31 दिवसाच्या आत त्यांचे विषय मी क्लिअर करून देणार आहे. ही मी त्यांना ग्वाही माझ्या वचननाम्यात दिलेली आहे.
खरं तर हा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे, ज्वलंत प्रश्न आहे. झोपडपट्टीवासियांना सरकार, केंद्र आणि राज्य सरकारची SRA योजना आहे आणि त्यासाठी मी प्रयत्न करणार असल्याने अतिशय महत्वाची घोषणा या ठिकाणी सौ अलकाताई शिंदे यांनी केलेली आहे. खऱ्या अर्थानं प्रभागाचा जर विकास करायचा असेल, सर्वांगीण विकास करायचा असेल तर महत्वाचा रहिवाशांचा प्रश्न आहे. आणि चिंचेची बाग ही वर्षानुवर्ष या जेजुरी खंडोबाच्या परिसरामध्ये लाखो भक्त जे येतात त्यांच्यासाठी कुल आचार आणि विविध प्रकारच्या कुलधर्मासाठी त्या जागेचा वापर होतो. परंतु सध्या ही बाग एका ट्रस्टनं बेकायदेशीररित्या ताब्यात घेऊन त्या ठिकाणी वाहनतळाची आकारणी, लोकांना त्या ठिकाणी जाण्यासाठी काही चार्जेस लावलेले आहेत, याच्यावरही उपाय अलकाताई शोधणार आहेत. अलकाताई, 2 तारखेला उद्या पार 2च दिवस आता मतदानाचे राहिलेले आहेत.
हो.
मतदारांना काय तुम्ही आवाहन करू इच्छिता?
मला मतदारांना एकच सांगायचं आहे की जो जनतेत फिरेल, सरकारपर्यंत पोहोचेल आणि तुमची कामं मंत्रालयापर्यंत जाऊन करेल अशा लोकांना तुम्ही निवडून द्या आणि चांगले सुशिक्षित आणि तरुण लोकांना संधी द्या, एवढंच मी सांगेन.
अलकाताई, SRA scheme करायची असेल किंवा इतर सुविधा द्यायची असतील तर त्यासाठी शासनाचा निधी आणावा लागतो.
हो.
मग हा निधी तुम्ही कसा आणणार?
शासनाचा निधी आणायचा तर सरकार आपलं लागतं आणि ते सरकार आपलं आहे. म्हणजे राज्यात पण सरकार आपलं आहे, वरती पण केंद्रात पण सरकार आपलं आहे. आणि माझं चित्राताईंशी संबंध असलेले संबंध असतील, बावनकुळे साहेबांचे असलेले संबंध असतील, त्या दोन्ही व्यक्तींशी संबंध धरून किंवा त्यांच्याशी संपर्क करून मी ही दोन्ही कामं करून आणणार आहे. तसंच आत्ता मी लोकांना पण आवाहन करू इच्छिते की तुम्ही जे मतदान करणार आहात ते सरकार ज्याचं आहे त्याला मतदान करा, कारण जेव्हा वरती सरकार ज्याचं आहे त्याला खाली निधी व्यवस्थित येऊ शकतो, तो व्यक्ती चांगलं काम करू शकतो.
तरच म्हणजे तुम्ही जे एखादं काम समोर आणलं तर सरकार आपलं नसेल तर वरून निधी आणायचं कठीण जातं. तर आत्ता BJPचं सरकार आहे, भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. तुम्ही सुज्ञान सुशिक्षित लोक आहात आणि समजूतदारपणाने भारतीय जनता पार्टीला प्रचंड मताने निवडून द्याल हीच माझी विनंती राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.